एका टाकीला रिकामी करणारे दोन नळ जोडलेले आहेत. शिकवताना व्यवस्थित लक्ष द्यायचं, सर काय बोलत आहे, है ना, कशी बोलत आहे काही गरज नाही, है ना, काय बोलत आहे. हा पहा, मग एका टाकीला रिकामी करणारे दोन नळ जोडले आहे. खेर त्या टाकीला समजा दोन नळ आहे, एक आहे ए नळ आणि एक आहे बी नळ. हे आपण अंदाजे काल्पनिक लक्षात घेतो, एक ए नळ एक बी नळ, ठीक. पण हे असे दोन नळ आहे जे दोन्ही कसे रिकामे करणारे. ओके, ठीक. आता इथं जो व्यास म्हणते, व्यास व्यास है ना, पहिल्या दुसऱ्या नळाचा व्यास पहिल्या नळाच्या दुप्पट. व्यास म्हणजे आपल्याला माहित आहे अर्धा इंचीचा नळ, एक इंचचा नळ, पाऊण इंच कनेक्शन असं म्हणतो ना आपण, अर्धा इंच आणि एक इंच म्हणजे दुप्पट, एक इंच दोन इंच दुप्पट, है ना. ठीक, चाल. आता पहिला नळ पूर्ण भरलेली टाकी चाळीस मिनिटात रिकामी कर, रिकामी करणारे नळ आहे तर रिकामीच करेल. चाळीस मिनिट, मिनिट मिनिट कुठे लिहितो, वर, झालं. ठीक. हा चाळीस मिनिटात रिकामी करतो, हा किती मिनिटात रिकामी करण दिलाय काय? नाही. दिलाय काय? नाही. दिलं नाही ना की दुसरा नळ एवढ्या एवढ्या मिनिटात रिकामी, माहित आहे का नाही? पण पहा काय माहित आहे, पहा दुसऱ्या नळाचा व्यास पहिल्या नळाच्या व्यासाच्या दुप्पट आहे. व्यास जर, लक्ष द्या शब्दाकडे, व्यास जर दुप्पट असेल तर एका मिनिटाला जर पाच लिटर, समजा हा दुप्पट आहे ना, दुसऱ्या नळाचा व्यास पहिल्या नळाच्या दुप्पट आहे, याच्या दुप्पट म्हणजे हे एक इंचीचं कनेक्शन आहे, एक इंच, तर हे अर्धा इंच. मग हा जर समजा एका तासाला एका तासाला एक दोन लिटर रिकामा करत असेल, हा जर एका तासाला दोन लिटर रिकामा करत असेल तर हा एका तासाला किती रिकामा करेल? एक लिटर. कारण याचा व्यास दुप्पट आहे, याचा याचा व्यास दुप्पट, हा मोठा आहे, तर हा जर दोन लिटर रिकामा कराल तर हा एकच लिटर रिकामा करेल एका तासाला. मग इथं मिनिट आहे है ना, दुसऱ्या नळाचा व्यास पहिल्या नळाच्या दुप्पट, म्हणून समजा पहिला नळ पहिला नळ एक लिटर एका मिनिटाला रिकाम करत असेल तर दुसरा नळ दोन लिटर रिकाम करते. ओके, हा रिकामा करते, हाही रिकामा करते. पडलं? ओके, इथपर्यंत तर क्लिअर आहे. मग आपण आता काय करत असतो, या दोघांचा गुणाकार इथं, म्हणजे टाकी किती लिटरची आहे, चाळीस लिटरची, समजत आहे चाळीस. मग इथं पण तुम्ही चाळीस लिहा, चाळीस भागीला दोन, हा रिकामा करण वीस मिनिटात, कारण याचा व्यास दुप्पट आहे, याचा व्यास दुप्पट आहे, पण हे विचारलंच नाही आपल्याला. हा हा चाळीस मिनिटं लावते तर हा वीसच मिनिटं, कारण हा दुप्पट व्यासाचा मोठा आहे, म्हणून हा लवकर निमपट वेळात रिकामीकरण टाकी. आता पहा, आता दोन्ही नळ एकदम सुरू केले, दोन्ही नळ है ना. आता काय म्हटलं, दुसऱ्या नळाचा व्यास पहिल्या नळाच्या दुप्पट आहे, तर दोन्ही नळाने टाकी किती वेळात रिकामी होईल? आता दोन्ही नळ सुरू करून टाकले. टाकी किती लिटरची आहे? चाळीस लिटरची. टाकी किती लिटरची आहे? चाळीस लिटरची. हा एका मिनिटाला रिकामा करते एक लिटर, हा एका मिनिटाला रिकामा करते दोन लिटर. दोन्ही जर एकाच वेळेस सुरू असेल तर किती लिटर टाकी रिकामी होईल? तीन लिटर. हा एक, तो दोन, तीन लिटर है ना. म्हणजे तीन लिटर काय होईल रिकामी. आणि चाळीस भागेला तीन इथं आपण लिहितो ना, तेरा त्रिक एकोणचाळीस आणि एक चाळीस, एवढ्या मिनिटात टाकी काय होईल रिकामी. समजत आहे? घ्या मग. पहिल्या नळाचा वेग हा दुसऱ्या नळाच्या तुलनेत तिप्पट आहे. आता इथे दोन नळ आहे, एक आहे ए नळ आणि एक आहे बी नळ. मग ए नळ बी नळ असं झालं. इथं आपण लिहिणार आहोत तास किंवा मिनिट, इथं पण आपण लिहिणार आहोत तास किंवा मिनिट. आणखी परत इथं लिहितो आपण एका तासाला किती लिटर भरते, इथं पण लिहितो आपण. एक अशी सरळ रेष घेतो है ना. पुन्हा आपण इथं लिहितो की पूर्ण टाकी किती लिटरची आहे, इथं लिहितो पूर्ण टाकी किती लिटरची, बरोबर असं करतो. झालं, ठीक. मग आता मला काय माहित आहे की पहिल्या नळाचा वेग हा दुसऱ्या नळाच्या तुलनेत तिप्पट आहे, याचा वेग याच्या याच्या तिप्पट आहे, याच्या तिप्पट आहे है ना. मग समजा हा जर एक लिटर भरत असेल तर हा किती भरेल? तीन लिटर. पहा, पहिल्या नळाचा वेग दुसऱ्या नळाच्या वेगाच्या तिप्पट आहे, लक्षात येत आहे. पहिल्या नळाचा वेग ती दुसऱ्याच्या तिप्पट, मग दुसरा जर एक लिटर तर पहिला किती? तीन लिटर. इथपर्यंत क्लिअर आहे. आता जर दोन्ही नळ एकदम सुरू केले, दोन्ही नळ एकदम सुरू केले, बरोबर, ठीक, छत्तीस मिनिटात पूर्ण भरते म्हणते रिकामी टाकी, छत्तीस मिनिट दोघी नळ. मग छत्तीस कुठे लिहितो आपण, हा ना, मिनिट इथे लिहितो आपण. ओके, अजून आपल्याला तीन आणि एक चार, हे दोघे जण किती भरते? चार, हे माहित आहे है ना. हा तीन लिटर भरण, हा एक लिटर भरण. छत्तीस गुणेला चार किती रे? एकशे चौवेचाळीस. आपली पाण्याची टाकी झाली एकशे चौवेचाळीस लिटरची. मग आता प्रश्न आहे, तर कमी वेग असलेल्या नळाने, कमी वेग कोणाचा आहे? दुसऱ्या नळाचा. कमी वेग असलेल्या नळाने पूर्ण टाकी किती वेळात भरेल? टाकी आहे एकशे चौवेचाळीस लिटरची, एकशे चौवेचाळीस भागीला एक किती येते? एकशे चौवेचाळीस. म्हणजे एवढ्या वेळात भरेल, एकशे चौवेचाळीस मिनिटात. झालं सिंपल, समजत आहे? चालेल, घ्या मग. पहिल्या तीन नळ आहे ए बी सी, एक टाकी पाच तासात पूर्ण भरते. लक्ष द्यायचं पहा. मग गणितात असं म्हटलंय की तीन नळ आहे, एक आहे ए नळ, एक आहे बी नळ, एक आहे सी नळ, पण तीनही नळाच्या साहाय्यानं टाकी पाच तासात पूर्ण भरते, असं गणित आहे ना. म्हणजे तीनही नळ म्हणजे ए बी आणि सी तीनही नळ जेव्हा सुरू आहे तेव्हा टाकी पाच तासात पूर्ण भरते. तासवर लिहितो आपण, झालं लिहिलं. आता सी नळाचा वेग सी नळाचा वेग बी नळाच्या दुप्पट आहे, याच्या दुप्पट आहे, आणि बी नळाचा वेग ए नळाच्या दुप्पट आहे. म्हणजे समजा ए नळ जर एक लिटर भरत असेल एका तासाला तर बी नळ भरते दोन लिटर आणि सी नळ भरल चार लिटर. कारण पहा सी नळाचा वेग बीच्या दुप्पट, बीचा वेग एच्या दुप्पट, शेवटी ए आहे म्हणून ए घेतला एक लिटर. लक्षात येत आहे. मग एकच लिटर जर भरत असेल तर हा दोन भरते आणि हा चार भरते. मग आता चार आणि दोन सहा आणि एक सात, म्हणजे संपूर्ण सात लिटर भरते. म्हणजे आपली पाण्याची टाकी झाली पस्तीस लिटरची. झालं ठीक, टाकी झाली पस्तीसची. आता प्रश्न काय म्हटला तर कमी वेग असलेला सॉरी तर एकटा ए नळ रिकामी टाकी किती वेळात भरेल? मग एकटा ए नळ रिकामी टाकी पस्तीस लिटरची, पस्तीस भागीला किती वेळात भरण? पस्तीस तासात. समजलं? इतकं सोपी मेथड आहे. लिहा.